बघा, शेतकरी कर्जमाफी होत नाही आहे आणि जो नमोचा नमो शेतकरी हप्ता आहे सहावा, तो पण वेळेवर जमा होत नाही. मात्र बँकांनी मार्च महिन्यामध्ये अकाउंटमधून पैसे काटण्याचा सपाटा लावलेला आहे. आता नमो शेतकरीचा मी स्वतः लाभार्थी आहे आणि बघू शकता तुम्ही की माझ्या अकाउंटला जे पैसे होते ते पण त्यांनी काटलेले आहेत. हे बघा, तुम्हाला दाखवतो आता हे मध्यवर्ती बँकेचं अकाउंट आहे. तर तुम्हाला मी पैसे कसे काटलेत आता हे बँकेनंच याचे उत्तर द्यावं, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, पंधरा मार्चला पाच रुपये पाच पॉईंट चाळीस रुपये काटलेले आहेत. त्यानंतर पंधरा मार्चलाच पाच पॉईंट चाळीस, त्यानंतर पंधरा मार्चलाच परत त्यांनी साठ रुपये काटलेले आहेत. आता हे कशाचे काटलेले आहेत हे बँकेनेच सांगावे. त्यानंतर बघा, चोवीस फेब्रुवारीला चोवीस फेब्रुवारीला पी एमचा हप्ता जमा झालेला होता हा दोन हजारचा. त्यानंतर अवे अवेलेबल बॅलन्स किती होतं तर सत्तावीसशे एकेचाळीस रुपये अवेलेबल बॅलन्स होतं. मात्र आता आता बघा, तुम्हाला माझं अवेलेबल बॅलन्स दाखवतो. परत त्यांनी बघा एकतीस मार्चला अठ्ठेचाळीस रुपये क्रेडिट केलेले आहेत. कशाचे क्रे क्रेडिट केलेले आहेत माहीत नाही. मात्र पंचवीस मार्चला त्यांनी एकशे अठरा रुपये डेबिट केलेले आहेत माझ्या अकाउंटमधून. एकशे अठरा रुपये कशाचे काटलेले आहेत आता हे बँकेने सांगावं. त्यानंतर एकवीस मार्चला सात पॉईंट छप्पन रुपये काटलेले आहेत. तसेच एकवीस मार्चला त्यांनी बेचाळीस रुपये काटलेले आहेत. आणि आता माझ्या अकाउंटला किती शिल्लक आहेत तर सव्वीसशे काहीतरी शिल्लक आहेत. इथे किती होते? सत्तावीसशे होते, सत्तावीसशे एकेचाळीस आणि आता सव्वीसशे काहीतरी शिल्लक आहेत अकाउंटला. तर तुमच्याही अकाउंटचे बॅ असं कटत असेल तर तुम्ही बँकेत जाऊन याला जाब विचारू शकता तुम्ही कशामुळं काटत आहेत, काय आहेत. कारण शेतकऱ्यांनी जरा आता थोडं सावध व्हायला पाहिजे. हा व्हिडिओ मी त्यासाठीच बनवलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.